आनंद वाटतोय आणि खूप कृतज्ञताही वाटते समता परिस्थितीचे मी मनापासून आभार मानतो भुजबळ साहेबांचे मी आभार मानतो लोकांनी असा माझ्यासाठी हा विचार केला आणि माझं कौतुक केलं माझ्या पाठीवर थाप मारली आहे त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो मगाशी मगाशी आत फिरताना भुजबळ साहेब रूपाने त्यांनी सांगितलं की भुजबळ साहेब मला सगळा फुल्यांचा जीवनपट जो तिथं आपल्या वाड्यात आहे तुम्हाला सांगत होती समजून तर आणि माझी ओळख हे ज्या टप्प्यावर झाली तो क्षण माझ्यासाठी खूप महत्वाचा होता आणि त्यामुळेच कदाचित आज मी इथं आहे आणि असं काही घडलं नसतं तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असलो असतो मी तर हमकास मी बऱ्याचदा बोललोय पण मी खूप विचित्र्या वेड्या वाकड्या अशा मार्गावर होतो अंधश्रद्धा भांडण अभ्यसनाधीनता आणि सगळी दिशाहीनता ह्याच्याशिवाय आयुष्यात काही नव्हतं माझ्या आई वडील आई आहे वडील माझे नाही आज आई सारखी वडिलांची आठवण काढते माझे वडील तगड फोडायचे काम करत होते घर बांधण्याचं काम करत होते आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जे आहेत त्यांच्या काही घेणं देणं नव्हतं त्यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आप आपापले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिटलातच अडकून पडलेली ही सगळी लोक होती आणि अशा घरात मी जन्मलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून जवळजवळ महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराज तू तुझ्या तु तु घरात का लावतो म्हणून आणि मी कोणतं तर मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमुक जातीचे मी अमुक जातीचा आता वड्राच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे अशी काहीतरी धारणा लोकांची असते म्हणजे प्रत्येकानं आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतलं तर मग काय अर्थ नाही जगण्याला आणि मी ते भांडून माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो नानांना भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता काढलं माझी चित्र काढले तो फोटो आणून त्याकडे दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडील होती की काळ्या पेन्शीलनं हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुल्यांची पांढरी मिशा कशी काढणार त्यांना असा प्रश्न होता आणि ते अधून मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून उठून येताना जाताना माझ्यासोबत बसायचे बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासाठी काय केलं असं सांगायचं आणि मी समग्र फुल्यांचं वाङ्मय जेव्हा वाचलं म्हणजे मी आंधळ असण आणि डोळस असतो तो वाचना मला जाणवला मी एकदम एकदम जन्मांध असल्यासारखाच मला वाटलं आणि फुल्यांचं सगळं जे काय साहित्य आहे गुलमगिरी आहे शेतकऱ्यांचा आसूड आहे आत्ता साहेबांनी मागे सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातले खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हटलो ना माझे मी ज्या जातीत जन्मलो ज्या बापाच्या पोटीत जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर फुले बाबासाहेब आंबेडकर आणि शह शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कोणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे आणि हे जातीचे ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे हे संपली पाहिजे फुल्यांनी महाराजांचे उपकार मानलेत त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा त्यांनी लिहिलाय आणि तेव्हा कळतं की ही परंपरा कुठून आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले फुल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शिकलो जर आपण त्यांची वंशज होऊ शकतो नाही तर आपल्याला काही अर्थ नाही साहे बच्चन साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुलांच्या वृत्तीपत्राचा किस्सा तो सांगत होतो की त्यांनी लिहिले की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंतला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन हा जर वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला कुळवाड्याला अथवा धनगराला द्यावा असं फुलांनी लिहिले आहे आता हे शक्य आहे का एवढा म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा हा माणूस आहे आणि हे बघून मला भार बच्चन साहेबांची पोळ आहे की मेरे बेटे बेटे होणेसे मेरे उत्तराधिकारी नाही गे मेरे बेटे मेरे बेटे होणे सिद्ध उत्तराधिकारी नाही होते जो मेरे उत्तराधिकारी होते व मेरे बेटे होऊन जातात तुमचे उत्तराधिकारी असतात तुमचे वंशज असतात फक्त पोटी जन्माला येऊन त्या जातील जन्मला येऊन काही होत नाही तर हे फुल्यांनी असुद्या शिवाजी महाराजांनी असू द्या एखादा कवी हरिशराव बच्चन सरकार असेल तुकाराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि ही परंपरा सतत वाहते इतके इतके बुरे बुरे थी थी? हे माणसं नसती तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे आज पुण्यात आत्ता जे घडते आणि शंभर वर्षपूर्वी काही घडते किंवा दोनशे वर्षापूर्वी असती भोजन वगैरे त्यांना जेव्हा थारा नसता आणि जे सवर्ण तर तरी सम्यक आहेत ज्ञानेश्वर सारखे त्यांचाही काही उपयोग झाला नसता त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगणं बदलले त्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगण केलंय हे लोक नसतील तर आपण इथं या स्थितीत नक्कीच नसतो हे जग सगळं चालतंय सतत हळूहळू बदलत राहतंय काही माणसं हट्टाणं खूप संघर्ष करून स्वतःच आयुष्य सगळं पाण्याला लावून दुःखात संघर्षात ठरत होऊन आपल्यासाठी हे जगण तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या ह्या सगळ्या लोकांच्या पुण्याईनं आपण इथं आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी तर माझ्या आई गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझ्या वडील असायला पाहिजे म्हणजे त्यांनी बघितलं असतं हे सगळं त्यांना भाई वाटलं असतं पण तेच गंमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडीलच मला विरोध करत होते की तू असं काय करतोय पण त्यांना हळूहळू कळत होतं समजून सांगत होतो संघर्ष करायला लागत होता आणि आज हा या समतेचा विचार घेऊन जो मी पुढे नेतो होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज या सगळ्यांची प्रयत्न घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारानं तर मी मला सन्मानित केलं मला फार आनंद वाटतोय खूप भारी वाटते आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांची खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला खरंच विनंती करेन आता रुपाली जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोळा सोमवार करायचं असेल तर करा करून तर म्हणाले नाही पण करा म्हटलं पण ते म्हटलं की तुम्ही संविधान वाचा संविधान तर तुम्ही हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमचे हक्क काय आहेत आणि काय नाही ते तुम्हाला कळेल आणि मला वाटतं महात्मा फुलेंचं समग्र वाद्य एकदा तुम्ही डोळ्याखाली घालून घातलं पाहिजे तिथल्या महिला ती जर कोणाचे उपकार मानायचे असतील तुम्हाला एक घटना माहिती आहे की नाही इतर म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जिजाऊ इथं आपल्या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्याची एक मंत्र की पाणी केली होती ती शिवाजींनी पोडून फुल्यांनी त्याचाच काय म्हणू त्या कार्याचा पोड परत घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना लिहिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीशे ला महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रकार ते सुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता मानत नव्हतं किंवा त्यांना असं समजत नव्हता इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला मला वाटतं की कळालं पाहिजे आणि ह्या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजेत आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःवरून सांगतो की तुम्हाला येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावेत तुम्ही सतत भक्त होऊन राहावेत तुम्ही सतत अनुया होऊन राहावेत अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपला पगड पुढं टाकायचं वाचलं पाहिजे आणि महात्मा फुल्यांचं कार्य त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळ्यात सगळंच बट जे काही तुमच्या आवाक येतील तेवढं सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण कर्जित अजून नीटपणाने जगू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझं कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा आहेत आणि मनापूर धन्यवाद थँक्यू सो मच थँक्यू तिल एक है टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस नॉर्दर्न लाइट्स आठ रात्री नऊ दिवस दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा मॅंगो हॉलिडेज म्हणजे अविस्मरणीय सहलीचा अनुभव मॅगो हॉलिडेज चौथा मजला रेस्टॉरंट च्या वर लॉ कॉलेज रस्ता पुणे चार संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न हरी त्रशी आठ सुनना एक ब्रेक ले लेते हैं। guys, I'm you. Hmm. तुम लोगों को सही से नहीं आता। इसका okay. ढक्कन देना hmm. ये वाला वाला है, सही वाला देना ढक्कन पहले तो सही पानी पीना <laughs> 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 Manikchan OxyRidge, proudly Indian.